दिनांक 29/8/2024 रोजीपासून महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटना, त्याचबरोबर आंबेजोगाई स्थानिक कर्मचारी संघटना यांच्या वतीनं बेमुदत संप आंदोलन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रातील सर्व नगर परिषदा देखील या संपामध्ये सहभागी आहेत. ज्यामध्ये आमची प्रमुख मागणी अशी आहे की 2005च्या नंतर नगर परिषद, नगरपंचायतीमधील अधिकारी कर्मचारी यांना निवृत्ती, राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू अद्यापही केलेली नाहीये आणि बऱ्याच नगर परिषदेमध्ये अनेक पदं रिक्त आहेत, ते देखील या ठिकाणी भरल्या गेलेले नाहीत. आणि गेल्या 2 महिन्यापासून महाराष्ट्र शासनाचं सहाय्यक अनुदान जे नगर परिषदांना मिळत होतं ते अद्यापही न आल्यानं 2 महिने झाले सर्व नगर परिषदांचे पगार थकलेले आहेत. तर पूर्ण नगर परिषद संघटनेची महाराष्ट्रातील आणि आमची देखील अशी मागणी आहे की जे आमचा नगर परिषदेला सहाय्यक अनुदान देऊन पगार होतो तो कोषागारामार्फत आमचा पगार झाला पाहिजे. कारण नगर परिषदेचे सर्व कर्मचारी इतर जे शासकीय काम असतं त्यावेळेला सर्व नगर परिषद कर्मचारी हे शासकीय म्हणले जातात, परंतु ज्या वेळेला अनुदान द्यायची वेळ येते, ज्या वेळेला नगर परिषदेचा पगार द्यायची वेळ येते, त्यावेळेला आम्हाला शासकीय कर्मचारी आहेत असं गृहीत धरलं जात नाही. महाराष्ट्र शासनाच्या नगर परिषद राज्य संवर्ग अधिकारी यांना सेवार्थ नंबर देखील नगर परिषद कर्मचारी यांना अद्याप झालेला नाही. कारण जो UPSC जो आता महाराष्ट्र शासनाने घेतलेला नवीन पेन्शन योजना आहे, ज्यामध्ये नगर परिषदेला देखील जर घ्यायचा असेल तर प्राण नंबर अद्यापही आमचा झालेला नाही. जे 10% रक्कम आमच्या पगारातून कपात होणार ती नेमकी भरायची कुठं, असा देखील या ठिकाणी प्रश्न आहे. अशा विविध मागण्या नगर परिषद संघटनेच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये होत आहेत आणि त्यामुळं आम्ही आंबेजोगाई नगर परिषद स्थानिक कर्मचारी संघटना तसेच महाराष्ट्र संवर्ग अधिकारी कर्मचारी संघटना यांच्या वतीनं दिनांक 29/8/2024 पासून आम्ही हा बेमुदत संप तो आणि हाती घेतलेला आहे. आणि लवकरात लवकर येणाऱ्या 4 तारखेपर्यंत जर महाराष्ट्र शासनाने याकडे गांभीर्याने जर घेतलं नाही तर आम्ही आंबेजोगाई नगर परिषदेचे सर्व अत्यावश्यक सेवा देखील या संपामध्ये आम्ही सहभागी करून घेणार आहोत. तर याची सर्व जबाबदारी महाराष्ट्र शासन सरकारची राहील. त्यासाठी लवकरात लवकर या संपावर महाराष्ट्र शासनानं तोडगा काढावा आणि ज्या आमच्या काही मागण्या आहेत, ज्या आम्ही वेळोवेळी मागण्या महाराष्ट्र शासनाच्या समोर देतो, तर त्याकडे कानाडोळा न करता आपण गांभीर्याने याकडे बघावं आणि आमच्या सर्व मागण्या या ठिकाणी मान्य कराव्या अशी मी महाराष्ट्र शासनाला विनंती करतो.
नगर परिषद अधिकारी यांच्या मागण्या खूप रास्त वाटतात मला तरी, कारण की आम्ही राज्य संवर्ग अधिकारी आहोत, पण आम्हाला सेवार्थ ID अद्याप दिलेला नाही. त्याच्यामुळे आम्ही राज्य सरकारी कर्मचारी आहोत की नाही हा प्रश्न निर्माण होत आहे. त्यामुळे शासन निर्णय जसे लागू होतात वित्त विभागाचे, ते डायरेक्ट आम्हाला लागू होत नाहीत. त्यासाठी वेगळा शासन निर्णय काढायची गरज भासते.
या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील महाराष्ट्र नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटना आणि तसेच महाराष्ट्र नगर परिषद स्थानिक संघटना यांच्यामार्फत बेमुदत संप आम्ही येथे सुरू केलेला आहे. तर मुख्यत्वे या मागण्या आहेत आमच्या की नगर परिषद अधिकारी व कर्मचारी कुठलंही काम आलं तर सर्वात पुढे हे अधिकारी कर्मचारी असतात. उदाहरणार्थ कोविड सारखा जो काळ आला त्याच्यामध्ये पूर्णपणे आम्ही रस्त्यावर होतो आणि जेव्हा आम्हाला कुठला अनुदान किंवा शासकीय लाभ द्यायचा असतो तेव्हा शासन म्हणतं की तुम्ही हे सरकारी कर्मचारी नाहीत, त्याच्यामुळे तुम्हाला हे लाभ देता येत नाहीत. ही एक अन्यायाची जो एक अन्याय होतो कर्मचाऱ्यावर, त्या अन्यायाच्या विरोधात आम्ही आज 29 तारखेपासून संपाचा हत्यार आम्ही उगारलेला आहे. याच्यामध्ये दोन चार प्रमुख मागण्या आमच्या अशा आहेत की आमचे जे वेतन आहे, आज दिनांक 2 सप्टेंबर आहे, तरी आमचं वेतन माहे जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचं वेतन आणखी झालेलं नाही. इतरत्र जे विभाग आहेत त्यांचं 31 तारखेला किंवा 30 तारखेलाच वेतन होतं, पण आमचं आणखी 2 महिन्याचं वेतन रखडलेलं आहे. तर आमची अशी मागणी आहे की आमचं जे वेतन आहे ते कोषागारामधून देण्यात यावं. तसेच शासनाच्या सगळ्या विभागाला NPS जे नॅशनल पेन्शन स्कीम आहे ते सगळ्या विभागाला लागू आहे. फक्त नगर परिषद जो भाग आहे नगर परिषदेचा त्यांना कुठलीच योजना आणखी लागू नाही, कारण आम्हाला प्राण नंबर हा भेटलेलाच नाही. DCPS अंतर्गत जो प्राण नंबर असतो त्याच्यामध्ये कर्मचाऱ्याचे 10% आणि शासनाचे 14% असे एकत्र जमा होतात आणि ती योजना कर्मचाऱ्याला लागू होते, पण तो नंबरच नसल्यामुळे आमचे पैसे कुठे जातात हेच आम्हाला कर्मचाऱ्यांना माहित नाही. तो एक मुख्य मुद्दा आहे. तसेच जे स्थानिक कर्मचारी आहेत त्यांचा 10-20-30 जे आश्वासित प्रगती योजना आहे त्या योजनेचा लाभ आम्हाला भेटत नाही. परत जे जाचक अटी ज्या टाकलेल्या आहेत बदलीच्या संदर्भात की 3 वर्षाला जे जिल्हाधिकारी, मान्य जिल्हाधिकारी, मान्य तहसीलदार यांच्या बदल्या होतात 3-3 वर्षाला, त्या प्रकारच्या बदल्या आमच्या केल्या जातात पूर्ण राज्यभर. आणि जेव्हा प्रश्न येतो की कुठल्या शासकीय योजने अनुदानाचा, तर तुम्ही म्हणता की नगर परिषद कर्मचारी हे शासकीय कर्मचारी आहे नाहीत. तरी या बाबीचा सर्व बाबीचा विचार करून आमची एकच मागणी आहे की या सर्व ज्या मागण्या ह्या मान्य करण्यात याव्या, लवकरात लवकर मान्य करण्यात यावा आणि आम्हाला न्याय द्यावा अशी आमची भूमिका आहे. धन्यवाद.
दिनांक 29/8/24 पासून महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी व कर्मचारी सर्वजण हे संपावर जात नसून आपल्या आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी किंवा आपले जे मयत बंधू भगिनी आहेत, सफाई कामगार जे 2005 नंतर जॉईन झाले, परंतु त्यांना आजपर्यंत न जुनी न नवी कोणतीच पेन्शन स्कीम नाही. त्याच्यामुळे ते ज्यावेळेस मयत झाले, त्यांचे कुटुंब आज डायरेक्टली रस्त्यावर आले, त्यांना कोणतीच पेन्शन स्कीम नाही. हे लोकांना माहिती नसेल तर मी तुमच्या माध्यमातून लोकांना सांगू इच्छितो. आम्ही हा संप स्वतःसाठी नसून आमच्या जे बंधू भगिनी आहेत, जे मयत झाले त्यांच्यासाठी आहे. आम्हाला पण दुःख होते की आम्ही रोज तुमची सेवा सेवा करतो, पण आमच्या सेवेकडे कुणीतरी बघायला पाहिजे. शासनानं जर आम्ही शांत बसलो तर शासन आमच्याकडे बघणार सुद्धा नाही. त्याच्यामुळे हा संप आहे. तर लोकांनी किंवा कुणीही याच्याबद्दल काही वाईट वाटून घ्यायची का हे नाहीये, कारण की हे संप जे आहे ते आपण आमच्या मागण्याच काय आहेत, जसं दुसऱ्या विभागामध्ये जुनी नवी कुठली तरी पेन्शन स्कीम आहे, आम्हाला कोणतीच पेन्शन स्कीम नाही. कशामुळे? आम्ही काय काम करत नाहीत का? आम्ही रोज दिवस न रात्र, शनिवार रविवार न बघता नगर परिषदले कर्मचारी म्हणा, अधिकारी म्हणा, सर्वजण काम करायला, परंतु आमच्याकडे कुणीच लक्ष देईना गेलाय. तर आमची या संपातून सरकारला अशी विनंती आहे की आम्ही पण एक कर्मचारी आहेत, आमच्या पण भविष्य आहे, आम्हाला पण मूल्य बाळ होणार आहेत. असली ज्यांना आहेत त्यांच्या भविष्यासाठी आम्हाला कोणती ना कोणती पेन्शन स्कीम मंजूर करा. आणि आता दुसरे सर्व विभाग काय म्हणाल की आम्हाला जुनी पेन्शन स्कीम लागू करा. अरे, आम्हाला आणखी पेन्शन स्कीमच नाही, हे शासनाला का लक्षात येत नाही? तर आमची तुमच्या तुमच्या माध्यमातून शासनाकडे व सर्वांकडे विनंती आहे की आमच्या संपाकरता सहकार्य करा आणि आम्ही तुमची जी सेवा करण्यासाठी आम्ही आता सध्या संपावर गेलो, त्याच्यामुळे तुमची जर काही गैरसोय होत असेल तर मी त्याच्यासाठी माफी मागतो. परंतु हा संप चालूच राहणार आहे आणि 4 तारखेपासून तर बेमुदत अत्यावश्यक सेवेसहित हा संप सुरू राहील, असं मी तुमच्या माध्यमातून सांगतो.